सध्या आपण आता संगोबा देवस्थानाजवळ उभा आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे संगोबा देवस्थान आहे आणि हा सीना नदीला महापूर आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर हे सिनामाई हॉटेल आहे आणि हे सिनामाई हॉटेलसुद्धा पूर्णतः पाण्यामध्ये गेलेलं आहे. पाणी आता पूर्णतः सिनामाई जे हॉटेल आहे यालासुद्धा वेढा पूर्णतः घातलेला आहे. ते सुद्धा डुबून जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता आपण पाहतोय की स्मशानभूमी आहे. ही स्मशानभूमीसुद्धा या ठिकाणी आपण पाहतोय की स्मशानभूमीला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी लागलेलं आहे. आणि हे जे हा जो या ठिकाणी आपण पाहिलं तर सीना नदीचा जो हा प्रवाह या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय, हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा होता. हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा या सीना नदीच्या महापुरामध्ये सुद्धा आता पूर्णतः बुडून गेलेला आहे. आणि हा सीना नदीला एक महापूर म्हणा किंवा महाप्रलय हा आलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. सीना नदी ही तिचं जे पात्र आहे हे पात्र सोडून प्रवाहित होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपण पाहिलं तर इथं विविध मान्यवर ग्रामस्थ आहेत जे इथे स्थानिकचे आहेत. त्याचप्रमाणे येथील जे जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणारे, जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करणारे संतोष वारे आहेत. अध्यक्ष, मागील वेळेसही आपण आला होता पूरग्रस्तांसाठी. मागील म्हणजे 8 दिवसापूर्वी सीना नदीला पूर आला होता, त्यावेळेस सुद्धा आपले प्रयत्न सुरू होते. यावेळेसचे नेमके काय आता प्रयत्न आहेत? यावेळेस तर नदीनं अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे.
शेवटी पाण्याच्या प्रवाहाच्या पुढं कुणीच काही करू शकत नाही. रात्री प्रशासनाबरोबर आम्ही काल 6 वाजता या ठिकाणी येऊन त्या बंधाऱ्यावरती बॅरिकेड लावून त्या ठिकाणी खाली जाणारा जो रस्ता आहे ते बॅरिकेड लावून त्या ठिकाणी बंद करण्यात आला. परंतु सतत पाऊस चालू असल्याने आणि नगर जिल्ह्यात त्या ठिकाणी प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाल्याने गांगर्डी लिमगावचा जो तलाव आहे त्या ठिकाणून जवळजवळ 16,000 क्युसेसनी त्या ठिकाणी पाण्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळं दुसरी गोष्ट, या ठिकाणी कर्जत परिसरामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं मांगी तलावाच्या सांडव्यातूनही त्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाणी वाहतंय. जितकं रात्री मदत करता येईल तेवढी रात्री आम्ही त्या ठिकाणी प्रशासन, तहसीलदार असतील, PI असतील, त्यांचे तलाठी, ग्रामसेवक, नायब तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, आम्ही रात्री खडकी या ठिकाणी गेलो, बिटरगाव त्या ठिकाणी गेलो. तिथं जी परिस्थिती होती तिथली लोक बाहेर काढली. तिथंही त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला होता की ह्या लोकांना विनंती केली होती की आपण चांगल्या ठिकाणी, तर तिथल्या काही लोकांचं म्हणणं आलं की बाबा तिथं मंदिरामध्ये आमची सोय होईल. त्यांनाही वाटलं नसेल की इतक्या प्रमाणामध्ये पाणी येईल, पण मागच्या वेळेसपेक्षा या वेळेसचं पाण्याचा फ्लो हा अतिशय जास्त आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी सगळेजण प्रयत्न करतोय. गावातले ग्रामस्थ असतील, तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, मला वाटतं आरोग्य विभागाची लोक आहेत, ग्रामसेवक आहेत, या गावचे सरपंच आलेले आहेत.
परंतु परिस्थिती इतकी हाताच्या बाहेर गेलेली आहे की या आसपास परिसरामध्ये इथं बोटीची सोय नाहीये. आता या ठिकाणी तहसीलदार मॅडमांनी इंदापूरच्या तहसीलदारांना फोन केला आणि त्या ठिकाणी बोटीची मागणी केली. त्याचबरोबर इथं मांगीमध्ये एका कोळी समाजाच्या कार्यकर्त्याकडे बोट आहे, त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. सगळे पर्याय ज्या ठिकाणी करतायत. आताच मी स्वतः अजितदादांच्या PN phone केला, अजितदादांना कॉल केला. लवकर होईल तितकं हेलिकॉप्टरची जर सोय केली तर जे अडकलेले त्या ठिकाणी नागरिक आहेत, त्या ठिकाणी काही नागरिकांना शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, परंतु जितके प्रयत्न आम्हाला करता येतील तेवढे प्रयत्न या ठिकाणी सर्वांनीच केलेले आहेत. परंतु आता कितपत यश येतंय हे पाहण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना आज नवरात्रीचे दिवस असल्यामुळं त्या ठिकाणी महिला पण आहेत, तर नाश्त्यासाठी आम्ही त्यांना त्या ठिकाणी शाबूचा आपला चिवडा आणलेला आहे, केळीचे चिप्स आणलेले आहेत, पाण्याचे बॉटल आणलेले आहेत, राजगिऱ्याचे लाडू आणले आहेत, प्रशासनाने त्या ठिकाणी गोळ्या औषधं दिलेले आहेत. आम्ही शेतामध्ये एक ड्रोनच्या माध्यमातून जे फवारणी केलं जातं, 10, 15, 20 किलोचं जे वेट असतं, त्या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ते मटेरियल त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं. मला वाटतं एक 50 फूट अंतरावरून ड्रोन परत माघारी आलं, कारण त्या ड्रोनने हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते ड्रोन पुढे जाऊ शकलं नाही. जे वाटेल ते त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते आम्हाला आणखीन काही यश आलेलं नाहीये. परंतु आई जगदंबेला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर प्रशासनाला जाग यावी. जे या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, त्यांनी ताबडतोब या ठिकाणी जे आमचे नागरिक अडकलेले आहेत त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. आई जगदंबेने त्यांना सुबुद्धी द्यावी. एखादी मिटिंग नाही झाली म्हणून तरी चालेल, पण आज त्या ठिकाणी 90 लोकांचा जीव त्या पाण्यामध्ये अडकलेला आहे. त्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की जर दुपारी आणखीन जर पाऊस वाढला तर आमचा मुक्काम या ठिकाणी होईल. मला असं कळतंय की तिथं काही लोकांना औषधाची गरज आहे, परंतु आम्ही इथून औषध पाठवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते औषधं त्या ठिकाणी पोचत नाहीयेत. प्रशासन त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतंय, नागरिक त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत. मला तर या ठिकाणी काही युवकांनी धाडस करण्याचा प्रयत्न केला की आपण ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी जाऊ, परंतु प्रशासनाला लक्षात येतंय की बाबा ही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे पाणीने, त्याच्यामुळं आपण कुठल्याही धोक्याचं त्या ठिकाणी रिस्क घेऊ शकत नाही असं प्रशासनाने सांगण्यात आलेलं आहे.
सुप्रियाताईंशी आपलं बोलणं झालं त्यावेळेस काय त्यांचा प्रतिसाद काय मिळाला?
त्यांनी मी तातडीने लगेच त्या ठिकाणी मदत करते असं मला त्या ठिकाणी रिप्लाय त्यांनी दिलेला आहे. अजितदादांच्या PNचा डिसले म्हणून जे आहेत, डिकळे म्हणून, त्यांचाही मला रिप्लाय आलाय की कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा झाली, दादांनी सांगितलं की जेवढं तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी प्रयत्न करता येईल तेवढं लवकरात लवकर करा. त्याचबरोबर मी रोहितदादांबरोबर कॉन्टॅक्ट केलाय, आपल्या करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील त्यांनाही संपर्क साधलाय.
प्रत्येक ठिकाणाहून आम्ही प्रयत्न करायचं काम करतो. एवढंच नाही तर आपल्या शेजारचे आष्टीचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस त्यांच्याकडे 2 दिवसापूर्वी हेलिकॉप्टर आलं होतं, त्यांची त्या ठिकाणी मदत घेतली की बाबा अण्णा आम्हाला त्या ठिकाणी हेलिकॉप्टरची सोय करा, आमची लोक काढण्यासाठी आम्हाला मदत करा, अशी सगळ्या स्तरावरती मी या ठिकाणी प्रयत्न करून विनंती केलेली आहे.